नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहताय EduVarta. Savitribai Phule Pune विद्यापीठातर्फे आयोजित करण्यात आलेल्या अठराव्या आविष्कार स्पर्धेची माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने आविष्कार स्पर्धेमध्ये आपला दबदबा नेहमीच कायम ठेवला. आता याच स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी विद्यार्थी सज्ज झालेत. विद्यापीठ स्तरावरील आविष्कार स्पर्धा आज पार पडली. अनेक विद्यार्थ्यांनी त्यांचे सादरीकरण केले. याचबाबत माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य आणि आविष्कार समितीचे अध्यक्ष माननीय डॉक्टर देवीदास वायदंडे सर यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं EduVartaमध्ये. काय सांगाल, आविष्कारसाठी विद्यापीठाने यंदा काय तयारी केलेली आहे?
यावर्षी पूर्ण ताकदीनं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आविष्कार संशोधन स्पर्धेमध्ये उतरलं आहे. गेले चार महिने माननीय कुलगुरूंच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. सगळ्यात अगोदर याची जी पूर्वतयारी असते ती पूर्वतयारी करताना कॉलेज लेवलला जे ए आर सी म्हणजे अकॅडमिक रिसर्च कोऑर्डिनेटर्स आम्ही नेमले आणि त्यांचं एक वर्कशॉप घेतलं आणि एक दिशा ठरवून दिली की काय पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे. सुरुवातीला दोन हजार नऊपर्यंत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा दबदबा तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं कायमच होता, परंतु मधल्या काळामध्ये थोडीशी शिथिलता आली होती, ती आम्ही भरून काढण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांना काय म्हणू आपण त्याला की विद्यार्थ्यांचं वर्कशॉप आम्ही आयोजित केलं कॉलेज लेवलला, त्यासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं निधी मंजूर केला. त्याचबरोबर झोनल लेवलच्या जवळपास तेरा ठिकाणी आविष्कार संशोधन स्पर्धेचं आपण आयोजित आयोजन केलेलं होतं आणि या आयोजनाच्या माध्यमातून मेंटॉर नेम नेमण्याची पद्धती आपण विकसित केली आणि सर्वच महाविद्यालयांनी मोठ्या संख्येनं जवळपास सुरुवातीच्या टप्प्यामध्ये म्हणजे जे झोनल लेवलला तीन हजार सहाशेहून अधिक रिसर्च प्रोजेक्ट यामध्ये सामील झाले. म्हणजे इतक्या उत्साहाने विद्यार्थी सामील होत होते. आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे नेहमीच विद्यार्थ्यांच्या कलागुणांबरोबर त्यांच्या संशोधनाला वाव देण्यासाठी त्यांचं इनोव्हेशन, त्यांची सर्जनशीलता, त्यांच्यातली नवता, त्यांच्यातली बुद्धिमत्ता, त्यांच्यातले त्यांच्यातले टॅलेंट ओळखून त्यांना प्लॅटफॉर्म निर्माण करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतं. खरं तर आविष्कार आविष्कार संशोधन स्पर्धा यातून भविष्यातले संशोधक, ज्याला आपण सायंटिस्ट म्हणतो, असे सायंटिस्ट निर्माण करण्यासाठी विद्यापीठ सातत्यानं प्रयत्न करत असतं.
सर, आता ह्या विद्यापीठ स्तरावरच्या स्पर्धेमधनं किती विद्यार्थी निवडले जाणार आहेत आणि त्याची राज्य स्तरावरची जी स्पर्धा होणार आहे ती कुठे होणार आहे आणि त्या दृष्टीने आपण कशी तयारी केलेली आहे?
आपण आज जी स्पर्धा झाली त्याच्यामध्ये जवळपास सहाशे नव्याण्णव म्हणजे सातशे विद्यार्थ्यांचा सहभाग वेगवेगळ्या महाविद्यालय महाविद्यालयातून झालेला होता. याच्यातून आपण अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांना राज्य आविष्कार स्पर्धेसाठी आपण पाठवतो आहोत आणि ही स्पर्धा नांदेड इथल्या कृषी महाविद्यालयामध्ये होते आणि त्याची तयारी पूर्ण ताकदीने यावेळेला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या संयोजन समितीच्या माध्यमातून माननीय कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांच्या नेतृत्वाखाली आपण करतो आहोत. आज अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांची निवड आपण करतोय आणि तिथून पुढं अन्वेषणसाठी सहा विद्यार्थ्यांची निवड होणार आहे. निश्चित
सर, संशोधनाला आपण चालना देण्यासाठी हा उपक्रम राबवतो आहोत. आविष्कारमधून निवडले गेलेले जे विद्यार्थी आहेत त्यांचे जे प्रोजेक्ट आहेत ते स्टार्टअप म्हणा किंवा इतर काही त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी म्हणून आपला प्रयत्न असणार आहे का?
निश्चित स्वरूपाचा हा प्रयत्न आहे की अशा प्रकारची संशोधन स्पर्धा फक्त विद्यापीठ, महाविद्यालय किंवा स्टेट लेवलला न राहता त्याचं रूपांतर स्टार्टअपमध्ये कसं होईल किंवा I P आरच्या अनुषंगानं, पेटंटच्या अनुषंगानं विद्यार्थ्यांना त्याचा कसा उपयोग करता येईल यासाठी आम्ही एक पॉलिसी ठरवणार आहोत. या अनुषंगानं माननीय व्यवस्थापन परिषद असेल, अकॅडमिक काउन्सिल असेल, सिनेट असेल किंवा माननीय कुलगुरू असतील किंवा अधिकार मंडळाशी, विविध अधिकार मंडळाशी चर्चा करून अशा प्रकारची नवी पॉलिसी आणता येते की काय यावरती आम्ही सखोल चर्चा करतो.
धन्यवाद सर, तुम्ही EduVartaशी संवाद साधलात आणि आविष्कार स्पर्धेसाठी आपण काय कराय तयारी करतो आहोत याबद्दल स सविस्तर माहिती सांगितलीत. विद्यापीठाला, विद्यार्थ्यांना आणि तुम्हाला आविष्कार स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आपल्याबरोबर आविष्कार स्पर्धेचे समन्वयक डॉक्टर विनायक जोशी सर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं EduVartaमध्ये. आविष्कार स्पर्धेची ज्यावेळी कन्सेप्ट राबवायची ठरली या वर्षी, तर विद्यार्थ्यांना, प्राध्यापकांना आणि या सगळ्या प्रक्रियेतले जे म मुख्य घटक आहेत त्यांना यात सहभागी करून घेण्यासाठी आणि विद्यापीठाला पारितोषिक मिळेल या दृष्टीने आपण तयारी कशी केली?
सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो तुमचे. आणि यावर्षी वायदंडे सरांच्या अध्यक्षतेखाली आपल्याला आविष्कार सल्लागार समिती दिली. माननीय कुलगुरू सरांनी आपल्याला यावर्षी अगदी फंड व्यवस्थित दिलेला आहे. या दृष्टीनं थोडंसं तयारी करताना मी हे नमूद करू इच्छितो की पहिल्यांदा आपण ए आर सीची वर्कशॉप घेतले, ज्याच्यामुळे प्रत्येक कॉलेजेसमधून अकॅडमिक रिसर्च कॉर्डिनेटर्स आपल्या विद्यापीठात आले. त्यांना ही माहिती देण्यात आली की आविष्कार स्पर्धा कशी घ्यावी, तुमच्या पातळीवर तुम्ही काय करावं, विद्यार्थ्यांना कसं मार्गदर्शन करावं, कोणते प्रोजेक्ट्स पुढे घ्यावेत. तर त्याचा एक फार चांगला परिणाम आपल्याला दिसला. महाविद्यालयीन पातळीवर साडेसात हजारांपेक्षा जास्त प्रोजेक्ट्स सुरुवातीला आले, त्यातून छत्तीसशेपेक्षा जास्त प्रोजेक्ट्स हे झोनलला आले आणि या झोनलला आलेल्या प्रोजेक्ट्समधून आता सहाशे नव्याण्णव प्रोजेक्ट्स हे सहा कॅटेगरीमधून आपल्या विद्यापीठ पातळीवर आलेले आहेत. त्याचं आज तीन शाखांमध्ये जे काही कॅटेगरीजमध्ये इव्हॅल्युएशन होतं ते आज झालेलं आहे, उद्या उरलेल्या तीन कॅटेगरीजमध्ये आहे. असे सहाशे नव्याण्णव आहेत आणि या सहाशे नव्याण्णवमध्ये अंदाजे नव्वद ते शंभर प्रोजेक्ट्स आम्ही पुढे घेऊन जात आहोत.
जे परीक्षक रेकमेंड करतील आणि यांना ऑलिम्पियाडच्या धर्तीवर मार्गदर्शन करण्यात यावं अशी एक आमचा मानस आहे. सल्लागार समितीनं त्याला होकार दिला आहे. माननीय कुलगुरू, प्रकुलगुरू यांनीही मान्यता दिलेली आहे आणि त्यांना ट्रेन केल्यानंतर मग त्यातून राज्यस्तरावर अठ्ठेचाळीस प्रोजेक्ट्स पाठवले जातील सहा कॅटेगरीजमधून. त्याचबरोबर अन्वेषण याच्यासाठी देखील अठरा प्रोजेक्ट सिलेक्ट करण्याचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना संशोधन वृत्तीमध्ये त्यांच्या वाढ होईल, प्रयोग कसे करावेत, पेटंट्स कसे करावेत या दृष्टीनं मार्गदर्शन करण्यात येते. आणि भविष्यात थोडासा असाही विचार चालला आहे की यातून जे काही प्रोजेक्ट्स पुढं चांगले काम करतील त्यांना पेटंट्स करण्यासाठी जर काही आवश्यक ती तांत्रिक आणि अर्थसहाय्य असेल तर ती विद्यापीठाच्या वतीनं करण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ते आम्ही संयोजन समितीच्या वतीनं करणार आहोत.